नमस्कार, jayMaharashtra चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याला हा जो ऊस दिसतोय हा ऊस मशीनच्या साहाय्यानं तोडला जातोय, तर तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही जी मशीन दिसते ही ऊस तोडायची मशीन आहे. आता लांब आहे तिकडनं, आता इकडे येईल तर आपल्याला जवळून दाखवतो. ऊस तोडणी मशीन आहे ही. तर 1 एकर ऊस असेल तर जवळजवळ 1 ते सव्वा तासामध्ये, जास्तीत जास्त 1.5 तासामध्ये ही मशीन ऊस तोडते. ते जर आपण मॅन्युअल पद्धतीने किंवा माणसानं ऊस तोडायचा म्हटला तर हा ऊस तोडण्यासाठी 1 एकर ऊस तोडण्यासाठी जवळजवळ 2 ते 2.5 ते 3 दिवस लागतात आपल्याला. पण या मशीनच्या साहाय्यानं आपल्याला लवकरात लवकर ऊस तोडता येतोय. पण जसे मशीनचे फायदे आहेत, 1 तासामध्ये ऊस तुटून जातो, तसं त्याचे तोटे पण आहेत. हा ऊस मशीननं तोडल्यानंतर परत ऊस उगवण्यासाठी जो उगवतो ऊस, तर त्याच्यामध्ये आपल्याला कमी जाणवते, तो ऊस चांगल्या पद्धतीने उगवत नाही. पण ते जर आपण माणसांच्याकडनं किंवा मॅन्युअल पद्धतीने तोडला तर मात्र चांगल्या पद्धतीनं ऊस उगवतो. आता आपण पाहताय मशीन खालच्या बाजून वर येते, त्याच्या बाजूला एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली असते, त्याच्यामध्ये डायरेक्ट ऊस तुटून त्याच्यामध्ये टाकला जातो. हे बघा, दिसतंय का आपल्याला? झूम करून दाखवतो. हा ट्रॅक्टर, त्याच्या बाजूला ऊसाची मशीन. अशा पद्धतीने ऊसाची तोडणी केली जाते. हे बघा, त्याच्यातून ऊस तुटल्यानंतर एका बाजूनं त्या मशीनच्या साहाय्यानं ऊस ऑटोमॅटिक पद्धतीनं ट्रॅक्टरमध्ये टाकला जातो. आता आपल्याला एकदम जवळून दाखवतो की कशा पद्धतीनं मशीन ऊस हा कटरनं तोडते आणि ऑटोमॅटिक पद्धतीनं त्या ट्रॅक्टरच्या जाळीमध्ये ऊस जातो. खरं तर एकदम कमी वेळेमध्ये ऊस तोडणी होती याच्यामध्ये. पण जसे जसे फायदे आहेत तसे त्याचे तोटे पण आहेत. तर ठीक आहे, चला आता माणसं पण भेटत नाहीत काम करायला, त्यामुळं मशीनच्या साहाय्यानं ऊस तोडणे सुसाह्य असे होते.